नमस्कार, Thane daily news मध्ये रंजना पाटील आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील दररोजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. उल्हासनगर 1 भीमनगरमध्ये जुन्या वादातून राग धरून 12वीचा पेपर देऊन घरी परत येत असताना केतन नावाचा विद्यार्थी घराच्या आजूबाजूला 4-5 तरुणाने त्याला आवाज देऊन बोलवून घेतले व त्याची बेदम मारहाण केली. बाप रिक्षा चालक कैलास रेशवाल ताबडतोब येऊन मुलाचा जीव वाचवला व एका आरोपीला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेला. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
माझा पोरगा डोंबिवलीत कॉलेजमधून पेपर देऊन येत होता, तर घराला जायचं गल्ली आहे ती औजा फरसाणच्या इकडची, त्याच्यातून येणार जात होता तो. त्या लोकांनी त्याला बोलवलं तिकडं गल्लीवर कोण्यामध्ये, तर तिकडं त्यांनी मारामारी केली, त्याला दगड मारला त्या डोक्यामध्ये.
पण का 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 मारलं?
ते आमचे दिवाळीच्या टायमाला झगडे झाले होते.
कशावरून?
ते फटाके फोडताना.
मग कोणी कोणी मारलंय?
ते 4 पोरं आहे ते लगभग.
काय नाव आहे त्यांची?
नावं तर मला माहीत नाही पोरांचे, पण हे एक छोरा को नाव काही आहे जमनी का पोता को?
साहिल गणेश पवार.
साहिल गणेश पवार.
आणि
और यश.
त्याला पोलीस.
हां, त्याला पोलीस चौकीमध्ये मी पकडून त्याला जमा केला आहे.
तुम्ही होते तिथं घटनास्थळावर?
हां, मी पण कसं लांब होतो तर मला डोळ्याने दिसत नव्हता, पण तिकडचे पब्लिक बोलायला लागले ना, कैलासच्या पोराला मारला, कैलासच्या पोराला मारला. तर मी तिकडे गेलो, ते बघितलं तर पोरगा एकदम रक्तामध्ये भरलेला होता.
तुमचा पोरगा काय शिकतोय?
ते कॉलेजला सायन्स करतो तो.
त्याचा काही वाद नव्हता तरी मारला?
नाही, त्याचा काहीच वाद नव्हता. तो तर कॉलेजमधून आला ना तो. मी त्याला फोन करून विचारलं, म्हणलं बेटा आतापर्यंत आला नाही तू? तर पप्पा बोले मी कॉलेजतून निघालो आहे आता, मला 1-1.5 तास लागल. तर इथं मी बघितलं तर तो असं मारत होते त्याला.
याची पोलीस कंप्लेंट केली का?
पोलीस कंप्लेंट केली आहे, पण त्यांनी आतापर्यंत घेतली नाही कंप्लेंट. ते बोलते पहिले तिकडचं प्रोसिजर करून माझ्याकडे परत या म्हणे.